नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतातला पाऊस उघडला आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या भागातील पाऊस उघडला आहे. त्याचबरोबर गुजरातमधला पाऊस देखील उघडलेला आहे. मात्र आता पाऊस जो आहे तो पूर्व भारतामध्ये आहे आणि काही प्रमाणामध्ये ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक या भागामध्ये पाऊस आहे. आपल्याला केरळ आणि तामिळनाडूमध्ये फारसा पाऊस दिसत नाही आहे. तर या भारतातील एकूण राज्यांचा विचार करता महाराष्ट्र हे एकमेव असं राज्य आहे किंवा तेलंगणा, ओरिसा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश हे राज्य असे आहेत ज्या ठिकाणी या पावसाचा अधिक प्रभाव आहे. रात्री देखील महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये खूप पाऊस झालेला आहे, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. मान्सूनचं विड्रॉल आता सुरू झालं आहे. त्यामध्ये 14 तारखेला सुरुवात झाली. 2 दिवस पहिल्या टप्प्यातला परतीचा प्रवास, त्यानंतर 6 दिवसामध्ये दुसऱ्या टप्प्यातील प्रवास, तर 22 तारखेला तिसऱ्या टप्प्यातील प्रवास झाला आहे. त्यामुळे हळूहळू आता मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालेला असून लवकरच तो देशातील इतर भागातूनही निघेल असं दिसतंय. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं वातावरण आज नाशिक, पालघर आणि पुण्याच्या काही भागामध्ये, अहिल्यानगरच्या पश्चिमी भागामध्ये रात्री दाखवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात मोठ्या हालचालींना वेग येतोय. आज 23 तारीख आहे. मान्सूनचे शेवटचे 8 दिवस जे मान्सून म्हणून काउंट होतील. आज देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात तुफान पाऊस होणार आहे. मात्र विदर्भ आणि दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण कमी असेल. GFS मॉडेलनुसार विदर्भातील पाऊस उघडतोय. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राचा पश्चिमी भाग आणि मध्य महाराष्ट्राचा पश्चिमी भागात देखील पावसाचा जोर कमी होतोय. मात्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी पाऊस सक्रिय राहणार आहे.
आपण बघतो पावसाचा जोर 25 तारखेला मराठवाड्यात आहे, मात्र उर्वरित महाराष्ट्राच्या भागात त्याचं प्रमाण बऱ्याच अंशाने कमी होणार आहे. विदर्भात थोडं स्थानिक वातावरण जर सोडलं तर महाराष्ट्राचा उर्वरित भाग म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात 26 तारखेला पाऊस असणार नाही. 27 तारखेला पुन्हा एक नवीन कमी दाबाची चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर येत असल्यामुळे मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाला सुरुवात होण्याचे GFS मॉडेलचे संकेत आहेत. 28 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात देखील अतिवृष्टीची शक्यता वाढते आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर कोकण, विदर्भ पावसाचा जोर 29लाही कायम आहे. 30 तारखेला पुन्हा अतिवृष्टीचे संकेत विदर्भात आणि पूर्व मराठवाड्यात देण्यात आले आहेत. 1 तारखेला GFSने मात्र पाऊस उघडण्याचे संकेत दिलेत. ECMWF मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण या मॉडेलपेक्षाही ECMWF model अधिक महाराष्ट्रात जुळतं आहे, लक्षात घ्या. आपला अंदाज आता 7 तारखेपर्यंत पोहोचला आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार महाराष्ट्रात अतिवृष्टी अटळ आहे. आपण यापूर्वी असं बघितलं होतं की याचा जोर काही अंशाने कमी होईल, परंतु आपण बघतो उत्तर बंगालच्या उपसागरात ह्या सिस्टम तयार होणार आहेत आणि या सिस्टम पूर्णतः ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि अशा पद्धतीने महाराष्ट्रावर सक्रिय होणार आहेत. यात थोडाफार सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा दक्षिणी भाग सोडला तर सर्व महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी अटळ आहे. आज 23 तारखेला विदर्भ, पूर्व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण या विभागातील पाऊस कमी होण्याचे संकेत आहेत. मात्र मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस आज सक्रिय राहील. यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर पूर्व भाग आणि थोडा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. 24 तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही. 25 तारखेला नवीन कमी दाबाचा प्रभाव विदर्भावर सुरू होईल. मात्र महाराष्ट्रातील पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता महाराष्ट्रात पाऊस उघडलेला असणार आहे. सिस्टम बंगालच्या उपसागरातून विशाखापट्टणम मार्गे महाराष्ट्रावर सरकणार आहे. विदर्भात पूर्व मराठवाड्यात 26 तारखेलाच मुसळधार पाऊस सुरू होईल.
27 तारखेला संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत तुफान पावसाला सुरुवात होईल. अतिवृष्टी अटळ आहे हे मी नेहमी सांगतोय आणि ही अतिवृष्टी सर्वसाधारण नाही, ढगफुटी सदृश्य अतिमुसळधार पाऊस आहे. 28 तारखेला आपल्याला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण, खास करून रायगड, ठाणे, पालघर, मुंबईमध्ये तुफान पाऊस बरसणार आहे. त्याचबरोबर पुणे आणि साताऱ्यामध्ये देखील खूप मोठे पाऊस आपल्याला बघायला मिळतील. 29 तारखेला मात्र महाराष्ट्रातील पाऊस कमी होईल, कोकणातील पाऊस कमी होईल, पूर्व विदर्भात थोडा पाऊस असणार आहे किंवा विदर्भाच्या सर्व जिल्ह्यातही पाऊस असू शकतो. कालपर्यंत आपण बघितलं किंवा रात्रीच्या व्हिडिओपर्यंत आपल्याला असं दिसत होतं की महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे, परंतु आपल्याला पुन्हा वातावरणात मोठे बदल दिसत आहेत. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र पाऊस उघडत नाहीये, मात्र पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस उघडतोय. कोकणामध्ये पाऊस सक्रिय राहणार आहे. 1 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्राचे काही म्हणजे सांगली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस उघडणार आहे. पूर्व भागात तो असणार आहे. कोकणात पाऊस सक्रिय राहील. मराठवाड्यातील सर्व जिल्हे, विदर्भातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस 1 तारखेला सक्रिय आहे आणि हा पाऊस मुसळधार स्वरूपात आहे. 2 तारखेला देखील विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण पाऊस चालू राहणार आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्रातून पाऊस कमी होणार आहे दक्षिणेकडून. 3 तारखेला पावसाचा जोर कमी होईल, परंतु महाराष्ट्रात पाऊस सक्रिय राहणार आहे. विदर्भात पावसाचा जोर कायम आहे. 4 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस उघडत नाहीये. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर कमी होईल. आपण कालपर्यंत असं बघत होतो की विदर्भातील पाऊस उघडत होता, परंतु आज परत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पाऊस सक्रिय राहणार आहे. 5 तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस असणार आहे, परंतु मान्सूनची परतीच्या प्रवासाची खूप मोठी प्रगती झालेली असणार आहे. आणि एक वैशिष्ट्य आहे, महाराष्ट्रामध्ये 5 ऑक्टोबरपासून पुढे मान्सूनचा परतीचा प्रवास दरवर्षी होत असतो किंवा निसर्ग नियमाने होत असतो. 6 तारखेपासून महाराष्ट्रातील मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणं आपल्याला अपेक्षित आहे. आणि आपण 7 तारखेला बघतो की महाराष्ट्रातून विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस किंवा मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल. सुरुवातीला आपण चक्राकार स्थितीचा धावता अंदाज घेणार आहोत. 26, 27, 28, 29 महाराष्ट्रावरूनही जाणार आहे का? तर आपल्याला या चक्राकार स्थितीचा प्रभाव महाराष्ट्रावर जाणवतोय 27 तारखेपासून.
28 तारखेलाही हा प्रभाव आपल्याला असणार आहे, कारण 28ला मुंबई आणि कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने याचा प्रभाव वाढणार आहे. आपण बघतो मुंबई आणि पालघरच्या दरम्यान या चक्राकार स्थितीचा तीव्र प्रभाव आपल्याला 28ला जाणवेल. दरम्यान महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु आपण एक बघितलंय की ही चक्राकार स्थिती पुढे जात नाही, तोच विशाखापट्टणमच्या दरम्यान दुसरी चक्राकार स्थिती आकार घेते. या ECMWF मॉडेलच्या एकत्रित अंदाजामध्ये बघतो तीव्र पावसाची प्रणाली ही पहिली प्रणाली या भागातून आपल्याला सरकताना बघायला मिळते. अशा पद्धतीने याचा प्रवास असणार आहे. तर आपल्याला याही भागामध्ये एका दुसऱ्या प्रणालीचा प्रभाव बघायला मिळणार आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचे संकेत अजून कायम आहेत. उत्तर महाराष्ट्रात आपल्याला यापूर्वी थोडा पाऊस कमी जरी दिसत होता तरी तोही पाऊस आता वाढतो आहे. तसा आज महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम, संपूर्ण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचा जोर आज कमी होणार आहे. थोडा नाशिक पूर्व, अहिल्यानगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, थोडं पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि लातूर धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे. परभणी, नांदेडपर्यंत, बीडपर्यंत. बाकी तसा पाऊस आज कमी असणार आहे. उद्या थोडं स्थानिक वातावरण असेल, परंतु विशेष पाऊस असणार नाही. 25 तारखेला कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र पाऊस उघडणार आहे. मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पूर्व विदर्भात पाऊस आहे. 26 तारखेपासूनच महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होते आहे. नवीन कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र पावसाला सुरुवात होईल. कोकणात पावसाला सुरुवात होणार नाही. 27 तारखेला पहाटेपासूनच सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात वादळी प्रभाव सुरू होईल. या ठिकाणी आपण स्पष्ट बघतो या वादळाचा प्रभाव छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, धाराशिव या सर्व जिल्ह्यांमध्ये असणार आहे. हा साधा पाऊस नाही आहे, ही अतिवृष्टी आहे, ढगफुटी आहे. आपण हे पावसाळी वातावरण बघतो हळूहळू तीव्र स्वरूपात पुणे जिल्ह्यावर, बीड जिल्ह्यावर, अहिल्यानगर जिल्ह्यावर, साताऱ्याच्या उत्तरेला परिणाम करून मुंबई ठाण्याकडे सरकणार आहे. 27 तारीख हे महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची आहे. पुणे जिल्ह्यातही आणि अहिल्यानगर जिल्ह्यातही पश्चिमेला खूप पाऊस होणार आहे. 28 तारखेला पालघर, ठाणे, कल्याण, नवी मुंबई, मुंबई परिसरात तीव्र पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे वादळी वातावरण आणि खूप पाऊस आपल्याला 28ला सकाळी बघायला मिळेल.
28ला दुपारनंतर मात्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर आता कमी होताना दाखवला जातोय. परंतु एक वादळी क्षेत्र पुढे गेल्यानंतर दुसरं वादळी क्षेत्र पुन्हा तयार होत असल्यामुळे याचा परिणाम विदर्भातून सुरू होणार आहे. मात्र 29ला महाराष्ट्रात फार पाऊस नाही आहे, विदर्भात थोडा पाऊस आहे. आपल्याला 30 तारखेला पाऊस उघडेल असं वाटलं होतं, परंतु या ठिकाणी तशी परिस्थिती नाही. मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये अगदी सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर पूर्व भागात 30 तारखेलाही पाऊस आहे. कोकणातही पाऊस होईल, विदर्भात सुद्धा पाऊस, थोडा उत्तर महाराष्ट्रात पाऊस होईल. म्हणजे विदर्भातील पाऊस उघडतोय असं म्हणत असतानाच पाऊस वाढतोय. 1 तारखेपासून पाऊस उघडेल असं आपल्याला वाटलं होतं, परंतु 1 तारखेलाही मराठवाड्यात मुसळधार पाऊस आहे, उत्तर महाराष्ट्रात पाऊस आहे, मध्य महाराष्ट्रात पाऊस आहे. पश्चिम महाराष्ट्रातला म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधला पाऊस बराच कमी होणार आहे. 2 तारखेला आपण बघतो लातूर, बीड दक्षिण, सोलापूर, सांगली भागातला पाऊस बऱ्यापैकी कमी होतोय. मात्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस सक्रिय राहील. 3 तारखेला मात्र पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते, पश्चिम महाराष्ट्रासहित. त्यामुळे महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्वदूर होण्याची शक्यता आहे. 4 तारखेला मात्र पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातला पाऊस उघडतोय. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, मराठवाडा आणि विदर्भात पाऊस राहील. 5 तारखेला थोडं विदर्भातील पावसाचं प्रमाण कमी होईल, पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल आणि यात स्पष्ट संकेत आहेत की कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगलीतला पाऊस हा बराच कमी होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर राहील, उत्तर कोकणात पावसाचा जोर राहील, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाचा जोर राहणार आहे, विदर्भात सुद्धा पाऊस कमी होईल. महाराष्ट्रातून मान्सून माघार कधी घेणार हा प्रश्न नेहमी आपल्याला असतो आणि मान्सूनची माघार ही 6 तारखेपासून काही वैशिष्ट्यांनुसार होत असते. तर आपल्याला दिसतंय की 6 तारखेला पाऊस दक्षिणला सरकेल, परंतु उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस आहे. पूर्व विदर्भातील पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल आणि थोडा दक्षिण कोकण किंवा कोकणातील पाऊसही कमी होणार आहे, सांगलीसहित. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड सर्व भागातला पाऊस 6 तारखेला ओसरणार आहे.
7 तारखेला संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा पूर्व भाग, मराठवाड्याचा पूर्व भाग आणि उत्तर भाग या ठिकाणाहून पाऊस उघडणार आहे. केवळ उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, थोडा काही किरकोळ प्रमाणात दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असेल, परंतु जोर असणार नाही. आणि ही मान्सूनच्या शेवटच्या टप्प्याची किंवा अगदी शेवटची परिस्थिती असेल. तसा 30 तारखेलाच मान्सून आकडेवारीमध्ये संपतो, परंतु ऑक्टोबरचा पूर्ण पहिला आठवडा पाऊस असणार आहे. दुसऱ्या आठवड्यात मात्र पावसाचा जोर कमी होईल.